नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय आपले नगर. आपण जर पाहिलं, सध्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू होत आहेत. या निवडणुका सुरू होत असताना मी डायरेक्ट पारनेर तालुक्यावरती येतो आणि पारनेर तालुक्यामध्ये असणारा ढवळपुरी गट आणि ढवळपुरी गटामध्ये असणारा भाळवणी गण. आपण जर पाहिलं, भाळवणी गण हा एक महत्त्वाचा गण आहे आणि इथं इच्छुकांची यादी खूप मोठी आहे. कोण महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवणार, कोणी महायुतीकडून लढवणार आणि अनेकांची नावं सध्या चर्चेत आहेत. चर्चा असून उपयोग नाही, विकास कोण करणार आहे हा महत्त्वाचा विषय. मी सध्या अशा बी चर्चा ऐकल्यात की अमका अमका राजकीय नेता त्याला ह्या उमेदवाराला कोटी रुपये खर्च करणारे, अमका अमका 50 लाख खर्च करणारे. तुम्ही कोटी 2 कोटी, तुम्ही 50 लाख खर्च केल्यावर तुम्ही जनतेचा विकास काय करणार आहे तो? तर काहीच नाही. म्हणजे व्हिजन घेऊन तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरत नाहीत. फक्त बोलबच्चन मारून निवडणूक होत नसते. आजचा जो मतदार आहे तो हुशार झालाय. त्यांना उच्च शिक्षित तरुण पाहिजे, त्यांना दूरदृष्टी असणारं नेतृत्व पाहिजे, जो समाजाला न्याय देऊ शकतो. विकास काय असतो तो प्रॅक्टिकली झाला पाहिजे हो. हे फक्त बोलून होत नाही. कालपर्यंत मला वाटत नव्हतं. आज माझं स्वतःचं चॅनल आहे आणि आज मी माझी मार्केटिंग करण्यासाठी नाही येते. शेवटी हे लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिलाय. त्या अधिकाराच्या जोरावरती समाजाला न्यायाची भूमिका घेऊन न्याय मिळवून देण्यासाठी हा तुमच्यासमोर बोलत असलेला तुमचा भाऊ, तुमचा मुलगा केतन येवले या भाळवणी गणातून सज्ज आहे. पण समोर कोणी बी येऊ द्या, कुठल्या पक्षाचं मला तिकीट मिळणार, कुठल्या पक्षाचं मला तिकीट मिळणार नाही, मला कुठल्या पक्षाचं पहिली गोष्ट देणं घेणं नाही. कोणाच्या जीवावरती मी जगत नाही. स्वकर्तृत्वाची माझी लढाई आहे आणि स्वतःच्या हिमतीवरती इथल्या प्रत्येक नागरिकाला, इथल्या प्रत्येक शेतकऱ्याला, माझ्या माता भगिनीला न्याय मिळवून देण्यासाठी मी भाळवणी गणातून ही पंचायत समितीची निवडणूक लढवणारच, हा माझा निर्धार आहे. आणि लोकशाही मार्गाने मला ही निवडणूक लढवायची. बाबांनो, आपल्याकडं निवडणुकीसाठी पैसा नाही. मी एक उच्च शिक्षित तरुण आहे, इथपर्यंतच आहे. माझे वडील ना कुठले व्यावसायिक आहेत, ना माझे वडील कुठले मोठे राजकीय नेते आहेत, ना प्रस्थापित कुटुंबात मी जन्माला आलो, ना कुठला माझ्या कुटुंबाला राजकीय वारसा आहे. एका सामान्य शिक्षकाचा मुलगा, एक उच्च शिक्षित तरुण म्हणून भाळवणी गणाच्या या निवडणुकीला, या पंचायत समितीच्या निवडणुकीला खऱ्या अर्थाने मी सामोरं जाणार आहे. तुमची ताकद, तुमची साथ, तुमचे आशीर्वाद हे माझ्या पाठीमागे खंबीरपणे राहू द्या. का राहू द्या? समाजाला दिशा देण्याचं काम, विकास घडवून आणण्यासाठी आणि एक चांगलं तरुण व्यक्तिमत्व या गणाला लाभावं. एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, हार आणि जीत. पराभव जरी झाला तर समोरच्या विजयापेक्षा आपली चर्चा जास्त झाली पाहिजे, या हिशोबाने चालायचं. आणि विजय झाला तरी पण मग काय सत्तेचा माज नाही करायचा. आपलं टार्गेट एकच आहे की सामान्यांना न्याय देणं बस. की एकदा तुमच्या मुलावरती, केतन येवलेवरती एकदा विश्वास ठेवून बघा. या तालुक्यात पत्रकारितेच्या माध्यमातून, संवाद महाराष्ट्राच्या माध्यमातून मी अनेक सामान्य लोकांचे प्रश्न मार्गी लावलेत. या भाळवणी गणाचा विकास निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.